घरफोडी प्रकरणातील कुख्यात तीन आरोपी अटकेत. गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकची मोठी कारवाई, पाच लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त. भातकुली घरफोडी प्रकरणातील आरोपी कुख्यात आरोपींना पकडण्यात गुन्हे शाखा युनिट क्रमांक एकच्या पथकाला यश आले. वलगाव पोलीस स्टेशन हद्दीत येथील अमोल देशमुख यांच्या घरी ही कारवाई केली. अमोल देशमुखसह तीन आरोपींना पकडण्यातही आले. त्यांच्यातील एक आरोपी फरार आहे. आरोपीकडून पोलिसांनी पाच लाख पस्तीस हजाराचा मुद्देमाल जप्त केला आहे. प्राप्त माहितीनुसार गुन्हे शाखेच्या पथकाने गुप्त माहितीच्या आधारे कारवाई करून आरोपी तेजेश संजय दरेकर वय बावीस वर्ष, रविनगर कांडली परतवाडा, विरेश शोभाराम नागेश्वर वय चाळीस वर्ष, औरपाणी गंगाखेडा, अमोल सुरेश देशमुख वय छत्तीस, मार्की असे अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. त्यातील एक त्यांचा साथीदार रोशन सरदार परतवाडा, हल्ली मुक्काम वलगाव, फरार आहे. पोलिसांनी आरोपीच्या ताब्यातूनही हिरो पॅशन एम एच तीस सी ए सी त्र्याऐंशी चौपन्न क्रमांकाची पन्नास हजार रुपये किंमतीची दुचाकी जप्त केली. त्यांच्या त्या व्यतिरिक्त सोन्याचे मंगळसूत्रे, कानातले, अंगठी असा एकूण पंचवीस पंचावन्न ग्रॅम सोन्याचे दागिने किंमत तीन लाख पंच्याऐंशी हजार, चांदीचे दागिने सहाशे एक्केचाळीस ग्राम किंमत सत्तर हजार, मोबाईल चाळीस हजार असा एकूण मुद्देमाल पाच लाख पस्तीस हजार रुपयाचा जप्त केला.
काल जी घटना घडली त्यामध्ये काय कोणती घटना होती आणि कुठे सापडली, किती मुद्देमाल?
काल अ, मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं अ, युनिट वन क्राईम ब्रांच आहे, अ, त्यांच्या पी आयनी आणि कर्मचाऱ्यांनी अ, चांगली कारवाई केलेली आहे. अ, मिळालेल्या माहितीवरून त्यांनी पोलीस स्टेशन वलगावच्या हद्दीमधलं ग्राम मार्की म्हणून आहे या ठिकाणी जाऊन अ, तीन आरोपी ताब्यात घेतलेत. या तीन आरोपींकडनं चौकशी अंती अ, काही मुद्देमाल हस्तगत केलेला आहे, घरफोडीचं साहित्य मिळालेलं आहे आणि त्यांच्या दिलेल्या माहितीवरनं चांदूर बाजार, अकोट, शेगाव आणि अमरावतीमधल्या पाच घरफोड्या अ, आपल्याकडे ओपन झालेल्या आहेत. सदर पाच घरफोड्यांमधल्या अ, साधारणतः पाच लाख पस्तीस हजारचा मुद्देमाल आपण जप्त केलेला आहे. आणि अ, याच्यामध्ये जे अ, आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत हे सराईत गुन्हेगार आहेत, रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.